नैवेद्याचा प्रसाद गोड गोड खाऊन कंटाळा आला का? आता गोड म्हणलं की सगळे नको म्हणतात, काहीतरी चटपटीत असेल तर मग सगळेच ना अगदी मागून खातात.
नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण ना नाश्त्याला पोहे किंवा उपमा खाऊन जर कंटाळा असेल तर मूग डाळीपासून मस्त एक भन्नाट आणि पौष्टिक रेसिपी घेऊन आलोय. चला तर सुरुवात करूयात.
तर इथं मी 1 वाटी इतकी मूगडाळ घेतली होती. 2 ते 3 पाण्यानं स्वच्छ धुवून ठेवली आणि त्यानंतर पाणी घालून 3 तास ती भिजत ठेवली. मूगडाळ सगळी चांगली भिजली गेली. आता त्यातलं पाणी निथळून घ्यायचं आणि ही संपूर्ण मूगडाळ आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतोय. त्यामध्ये आता आपण 2 ते 3 चमचे इतकं दही वापरायचं. दही आवडत नसेल तुम्ही लिंबू रस पण वापरू शकता. त्यानंतर थोडंसं पाणी घालून घ्यायचं आणि आता हे सगळं बघा चांगलं असं बारीक असं वाटून घेणार आहोत, जेणेकरून मूगडाळ अगदी चांगली अशी बारीक वाटली जाईल. तुम्ही पाहू शकता मूगडाळ किती छान अशी बारीक तयार झालेली आहे. आता ही वाटून घेतलेली मूगडाळ आता आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. मूगडाळमध्ये जेव्हा पाणी घालतो ना तेव्हा जास्तही पाणी घालू नका, आणि जर खूपच पाणी झालं तर मग पुन्हा ही रेसिपी पातळ होण्याची शक्यता असते. त्यामध्ये आता आपण पाववाटी इतका बारीक रवा घालून घेतला, चवीनुसार मीठ, 1 चमचा पिठी साखर घातली. आता हे सगळे जिन्नस बघा चांगले असे मिक्स करून घ्यायचे. ह्यामध्ये रवा वापरल्यामुळं ह्याला छान असं टेक्स्चर येतं आणि त्यामुळे रेसिपी खाताना पण खूप जास्त मजा येते. हे सगळं बघा पुन्हा चांगलं असं मिक्स करून घेतलं. रवा ह्या पिठामध्ये सगळा चांगला मिक्स झालेला आहे. आता रवा चांगला भिजावा म्हणून याच्यावरती झाकण ठेवून 10 मिनिटात आपण हे रेस्ट करून घेऊयात. तोपर्यंत आता पुढची कृती करू. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक लाल पिकलेला टोमॅटो उभा चिरून, एक कांदा, 7 ते 8 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचे काप घेतले आणि हे सगळं बघा चांगलं बारीक वाटून घ्यायचं. हे वाटतेवेळी अजिबात पाणी घालायचं नाही आहे. हे लाल असं वाटण तयार झालं. तोपर्यंत 10 ते 15 मिनिटं झाली होती आणि आपण जे मिश्रण तयार करून ठेवलं ते पण चांगलं असं रेस्ट झालेलं होतं. रवा चांगला असा फुलला गेला होता. आता हे पुन्हा सगळं बघा चांगलं मिक्स करून घेऊयात. ह्यामध्ये आता आपण अर्धा लिंबाचा रस घालतो. ह्यामुळं काय होतं, ह्या रेसिपीला छान अशी जाळी पडते आणि रेसिपी हलकी व्हायला देखील मदत होते. पुन्हा हे सगळं बघा चांगलं असं मिक्स करून घेणार आहोत. हे सगळं चांगलं मिक्स झालं की इथं आता बघा मी बटन इडलीची जी प्लेट असते तर ती घेतली. ह्याला छान असं बटरनं ग्रीस करून घ्यायचं. बरेच जण तेल लावतात, पण बटर लावल्यामुळं काय होतं, हे खाली अजिबात चिकटत नाही, त्यामुळे मी बटर लावून घेते. तुम्ही हवं तर तूप पण लावू शकता. आता बटन इडलीचं नसेल तर असं पण एक आपण जी चाळण असते ती पण घेऊ शकतो. त्याला पण छान असं तेल लावून घेतलं. हे दोन्ही बघा छान तयार करून घेतलं. रेसिपी इन्स्टंट आहे, त्यामुळे ह्याच्यामध्ये आता आपण एक पॅकेट इतकं इनोचं घालायचं. इनो नसेल तुम्ही तर 1 चमचा इतका खायचा सोडा पण घालू शकता. आता हे सगळं बघा चांगलं असं पटापट मिक्स करून घेतलं. सोडा बघा अगदी पटकन चांगला पिठामध्ये मिक्स होतोय आणि बॅटर पण बघा अगदी हलकं फुलकं तयार झालंय. तयार केलेला बॅटर तर आपण इडली बॅटरमध्ये अशा पद्धतीने घालून घेतोय. बऱ्याच जणांना हे बटन इडली खूप आवडतात, पण तुमच्याकडे जर प्लेट नसेल तर मी मगाशीच सांगितल्याप्रमाणे आपण ज्या चाळणीमध्ये मोदक वगैरे उकडतो त्या छानपैकी अशा पद्धतीने ना तेल लावून घ्यायचं आणि त्यामध्ये छोटे छोटे असे गोळे करून किंवा चमच्याने ठेवून घ्यायचं, जेणेकरून त्याला बटन इडलीचा आकार येतो.
तर इडली पात्रामध्ये हे संपूर्ण मिश्रण घातलं, त्यानंतर चाळणीमध्ये घालूयात. फक्त चाळण घेताना ती बारीक होलची असावी, जेणेकरून आपण जे पीठ घालतो ते खाली अजिबात गळून येणार नाही. हे दोन्ही पण बघा मी प्लेट्स चांगल्या तयार करून घेतल्या. त्याबरोबरच मी एका बाजूला स्टीमर पण ठेवलं होतं, त्यामध्ये पाणी गरम करून घेतलं होतं. पाण्याला चांगली उकळी आली, आता त्यामध्ये दोन्ही प्लेट्स ठेवून घेऊयात. बऱ्याचदा आपण नाश्त्याला पोहे उपमाच बनवतो आणि आता गणपतीमध्ये तर रोज गोड पदार्थ खाऊन नको वाटतं, काहीतरी तिखट चटपटीत खावं सगळ्यांना वाटतं. अशा वेळी ही रेसिपी जरूर करून बघावी आणि त्याबरोबर ही रेसिपी खूपच हेल्दी पण आहे. आता गॅस मध्यम करून 10 ते 12 मिनिटं ह्या इडल्या छान अशा वाफवून घेतल्या. 10 ते 12 मिनिटांनंतर बघा इडली अगदी मस्त अशी छान टम्म फुगलेली आहे आणि अजिबात पीठ लागतही नाही आहे. तर हे दोन्ही प्लेट्स काढून थोडे थंड करून घेऊयात. इडली काढते वेळी ना इडल्या पूर्ण थंड झाल्यानंतरच त्या डिमोल्ड करून घ्यायच्या, म्हणजे त्या अजिबात तुटत किंवा खालच्या प्लेटला चिकटत नाहीत. तर अगदी छान अशा बटन इडल्या आपल्या तयार झाल्यात. आता ह्या आपण काढून पण घेऊयात. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर माझे व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहता हे मात्र कमेंट करून सांगायला विसरू नका. आता बघा सगळ्या इडल्या बघा अगदी छानपैकी अशा निघतात, अजिबात ह्या इडल्या चिकटत नाहीत. तुम्हाला जर बटन इडली नको असेल तुम्ही हे सगळं बॅटर आहे ना मोठ्या इडलीच्या प्लेटमध्ये पण घालू शकता. इडलीला मस्त छान जाळी पडली आणि अगदी हलकी फुलकी अशी आपली ही इडली तयार झालेली आहे. तुम्ही ह्या आधी अशी मुगडाळची रेसिपी बघितली होती का किंवा केली होती का? केली असेल तर तुमची देखील पद्धत मला नक्की सांगा. सगळ्या इडल्या बघा माझ्या काढून तयार झालेल्या आहेत. आता एक छोटा पॅन घेतला, पॅनमध्ये आता आपण 1 ते 1.5 चमचा तेल टाकूयात. तेल चांगलं गरम करून घेऊयात. त्यामध्ये 1 मोठा चमचा इतकी मोहरी घालायची. आता मोहरी ना चांगली तडतड अशी उडली पाहिजे. त्यानंतर 5 ते 6 इतकी कढीपत्त्याची पानं, अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट घातले, पाव चमचा आपण याच्यामध्ये हळद पावडर घालूयात आणि हे 2 मिनिटं बघा सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि त्यामध्ये आपण मगाशी वाटून घेतलेले कांदा, टोमॅटो, आलं लसूण ह्यांचं वाटण घालून हे सगळं बघा चांगलं असं ह्या तेलावरती परतवून घेणार आहोत. टोमॅटो आणि लाल तिखटमुळे ह्याला छान असा रंग पण येतो. आता टँगीनेस चव यावी म्हणून ह्यामध्ये आपण 1 टेबलस्पून इतका टोमॅटो सॉस घालतोय आणि चवीनुसार मीठ घालायचं. टोमॅटो सॉसमुळे काय होतं, चटपटीत अशी चव येते, त्यामुळे लहानांपासून मोठे सगळे अगदी आवडीनं खातील याची मी तुम्हाला 100% खात्री देते. हे सगळं बघा चांगलं मिक्स केलं. तुम्ही ही चटणी म्हणून पण कोणताही डोसा, इडली किंवा उत्तप्पा कशासोबतही सर्व करू शकता. आता हे सगळं चांगलं मिक्स करून तयार झालं की आपण ज्या इडल्या डिमोल्ड करून घेतल्या होत्या त्या इडल्या ह्या सॉसमध्ये टाकून घेणार आहोत आणि छान अशा 2 ते 3 मिनिटं मोठ्या गॅसवरती टॉस करून घ्यायच्या. जो काही मसाला आहे तो छान असा इडलीभोवती कोट होतो आणि त्यामुळे इडलीची चव ना अगदी चटपटीत लागते. नेहमी तर आपण इडली चटणी खातो किंवा सांबार इडली खातो, पण अशा पद्धतीने ही मसाला इडली खाण्याची मजा काही वेगळीच आहे. ह्या आधी ना मी एकदा ही रेसिपी खाल्ली होती आणि मग 2 ते 3 वेळा मी घरी ट्राय केली. माझ्या घरी सगळ्यांना ती खूप आवडली. सगळा जो काही मसाला आहे तो इडलीसोबत बघा अगदी मस्तपैकी कोट झालाय. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटलेलं आहे. रोजच्या नाश्त्यात काहीतरी पर्याय म्हणून तुम्ही जरूर ही रेसिपी बनवू शकता.
ही रेसिपी ना गरमागरम तर छान लागते, त्याबरोबर गार झाल्यावर पण ना तितकीच छान लागते. आपली मसाला इडली बघा छानपैकी अशी तयार झाली. वरून भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची आणि गरमागरम ही इडली किंवा मसाला इडली लगेचच सर्व करायची. आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा.
तुम्हाला ही मूग डाळीची भन्नाट रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहता हे मात्र मला कमेंट करून सांगायला विसरू नका. लवकरच एका नवीन आणि छान व्हिडिओसोबत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.